शेतकऱ्याची कर्जमाफी आणि शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याच्या शेतीमालाला. शेतकऱ्याची कर्जमाफी, तुम्हाला सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? अधिकारी सरकारचं करायचं काय?
चे भाव वाढवायचे, इकडे 2000 द्यायचं आणि सर्व धान्याचे भाव वाढवायचे. त्याच्या अगोदरचं आणि आताचं प्रमाण बघायला गेलं तर
नालायक सरकारचं करायचं काय? अरे, सत्तेसाठी जी 70 कोटी गेलेत, त्या शेतकऱ्यासाठी तुम्ही करणार काय?
झालं का? निवेदन झालं का अण्णा? बच्चूभाऊचा महाराष्ट्रभर जे चक्काजाम आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे वंचित बहुजन आघाडी, संभाजी ब्रिगेड, छावा या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. आणि मी सांगू इच्छितो या उमरगा लोहारा तालुक्याचे आमदार प्रवीणजी स्वामी यांना, तुम्ही सत्तेत नाही पण या तालुक्याचे आमदार आहात. तुम्ही या सरकारला रुमणं घेऊन जागा केलं पाहिजे, तुम्ही त्यांच्यावर पेटून उठला पाहिजे, तुम्ही रस्त्यावर उतरला पाहिजे. या आमदारला माझं या तुमच्या ठाकरे ठाकरे म्हणजे शिवसेनेच्या जे लोक इथं पाठिंबा देण्यात आलेले आहेत, तुम्ही तुमच्या आमदारांना सांगा आमची अशी मागणी आहे, शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी रुमणं घेऊन विधानसभेमध्ये जा आणि आमचे प्रश्न मांडा. आणि आजचा रस्ता रोको या ठिकाणी केलेला आहे आणि या रस्ता रोकोला पोलीस प्रशासनानं या पोलीस स्टेशनचे PI अश्विनीताई भोसले मॅडम यांनी आम्हाला या चक्काजामला चांगल्या पद्धतीनं सपोर्ट केलेला आहे, त्यांचं या ठिकाणी आभार मानतो. आणि या प्रशासनानं लवकरात लवकर किंवा शासनाने, या सरकारनं शेतकऱ्याची कर्जमाफी जर नाही केली तर ह्याच्यापेक्षाही पुढचं आंदोलन बैलगाडी मोर्चा आणि हातात रुमणा घेऊन या उमरगा तालुक्यामध्ये आंदोलन करणार असा जाहीर या ठिकाणी बोलतो आणि आम्हाला दिलेल्या पाठिंब्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
प्रथम अभिवादन करतो व आज हा प्रहार संघटनेच्या वतीनं बच्चू भाऊने जो चक्काजाम हे आंदोलन आज पुकारलेलं आहे. त्या आंदोलनाला काँग्रेस पक्षाच्या वतीनं व अश्लेष भैया मोरे यांच्या वतीनं आम्ही पूर्ण या चक्काजामला काँग्रेसच्या वतीनं पाठिंबा देत आहोत. व मला एकच सांगायचं आहे की महाराष्ट्र शासनानं मुख्यमंत्र्यांनी निवडणुकीच्या अगोदर सांगितलेलं होतं की शेतकऱ्याचा जो सातबारा आहे तो आम्ही कोरा करू, पण आजपर्यंत त्यांनी तो कोरा केलेला नाही. आणि अपंग बांधवाच्या ज्याही मागण्या असतील त्याही त्यांनी पूर्ण करावं. शेवटी मी एकच सांगतो की या शासनाला आणि आपण सर्वांनी मिळून एकच म्हणू, अरे देत कसं नाही, अरे देत कसं नाही, अरे देत कसं नाही, आणि आम्ही हे पूर्ण घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलून मी थांबतो.
घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. बोला बाळासाहेब.
आंदोलनाला आमच्या छावा संघटनेचा जाहीर पाठिंबा आहे. हे सरकार तीन तिगाडी आणि काम बिगाडी आहे, कारण शेतकऱ्याच्या जो शेतकऱ्यासाठी लढतो त्याच्यावर सुद्धा आता हे सरकारचे गाव पोचलेले गुंड आता हल्ला करत आहेत. म्हणजे भविष्यात शेतकऱ्यासाठी कोण लढावं का नाही हा प्रश्न आज महाराष्ट्रामध्ये उभा राहिलेला आहे. त्याच्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना माझी एवढीच विनंती आहे, तुमच्यासाठी लढायचं का नाही शेतकऱ्याच्या पुत्रांना लढायचं की नाही एवढं सांगा तुम्ही मला. मग जर लढायचं असेल तुम्ही सुद्धा आता रुमणं घेऊन रस्त्यावर उतरण्याची गरज आहे, कारण जो शेतकऱ्यासाठी लढतो त्याच्यावरतीच आज भ्याड हल्ला या हरामखोर सत्तेत माजोरड्या सरकारातले जे पोचलेले गुंड आहेत ते हे करतात. आज आमचे लढणाऱ्या शेतकऱ्याच्या पुत्रावरती भ्याड हल्ला करतात आणि अशा या गावगुंडांना आता रस्त्यावर रुमणं घेऊन त्यांना चोपलं पाहिजे, त्याच्याशिवाय हे वटणीवर येणार नाही. म्हणून या सरकारला आता माझं सांगणं एवढंच आहे की अशा हरामखोरला आम्ही वेळीच चोपू, तो आमचा हक्क आहे. आणि या भविष्यकाळात सुद्धा छावा संघटनेचा दरारा आणि छावा संघटना काय आहे या अशा हरामखोरांना आम्ही वेळीच दाखवून येऊ. धन्यवाद.
शेतकऱ्यासाठी जे आंदोलन छेडलं त्या आंदोलनाला आमच्या काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमचे नेते आत्ताच पाठिंबा दिलेले आहेत. मित्र हो, गेली 15 वर्ष ह्या मनुवाद्यांनी आपल्यावर चालू केलेला हळूहळू गरिबीकडे नेत असलेला, हे मी म्हणत नाही, नितीनजी गडकरी यांनी असं म्हटलेलं आहे की गरिबी वाढली. मग ते गरिबी कशी वाढली? शेतकरी हा राजा असताना त्या राजाला 2000ची भीक घालण्याचं काम या हरामखोर सरकारनं केलेलं आहे. वरचेवर प्रत्येक वेळी अनेक योजना काढून अनेक योजना काढत असताना हे हरामखोर सरकार, केंद्रातलं सरकारी असो किंवा आपल्या महाराष्ट्रातलं असो, हे मनुवादी सरकार आपल्याला गरिबी आणल्याशिवाय राहत नाही. दारिद्र्यरेषेखालील लोकसंख्येचं प्रमाण अगोदर युपीआच्या म्हणजे सत्तेच्या अगोदरचं आणि आताचं प्रमाण बघायला गेलं तर 25% दारिद्र्य रेषेखालील लोक वाढलेले आहेत. ज्या शेतकऱ्या राजाला यांनी 2000चे मानधन देऊन त्या मानधनाचं आमिष दाखवून त्यांना इकडं 2000 द्यायचं आणि तिकडं दारूचे भाव वाढवायचे, इकडं 2000 द्यायचं आणि सर्व धान्याचे भाव वाढवायचे. या हिशोबामुळं यांनी आपल्याला एका हाताने देत असताना 10 हाताने काढून घेण्याचं पाप हे सरकार करत आहे. परंतु आपल्यावर मोहिनीच असं ते टाकलेले आहेत, मोहिनी असली टाकलेली आहेत की बरोबर इलेक्शन आलं की त्यांनाच मतदान जास्त होतंय. हे कशामुळे होतंय? कारण त्या काळामध्ये हे पैसे कमविलेले जे पैसे आहेत त्या पैशाचा यूज, त्या पैशाचा वापर ह्या इलेक्शन मध्ये करत आहेत. तर मित्र हो, शेतकऱ्यांनो आणि सर्वच बारा बलुतेदार संघटनेनं एक चांगल्या प्रकारचा विचार करून आपण या महाराष्ट्रातील सरकार व केंद्रातील सरकार यांना यांची जागा दाखवल्याशिवाय आपलं कल्याण होणार नाही. शेतकऱ्याबद्दल बोलणारे खूप आहेत. देशातली सर्वात देश स्वतंत्र झाल्यापासून उपराष्ट्रपती राजीनामा देण्याचं कारण त्याला भाग या सरकारनं पडलेला आहे आणि तेवढा एकच शेतकऱ्याचा एकनिष्ठ कार्यकर्ता असल्या कारणानं त्यांनी राजीनामा दिलेला आहे. त्यामुळं आपण सगळ्यांनी एकत्रित
मला तुम्ही 2 मिनिट बाईट द्या, आभार 2 मिनिट घ्यायचं, मी बाईट पुन्हा आभार मानतो सगळ्यांचे.
येऊन आपण सर्वांनी
2 मिनिट सांगतो.
एका मिनिटात बोलतो.
हा, 1 मिनिट बोलतो.
या ठिकाणी
शेतकरी हो, शेतकऱ्याच्या व्यथा कळू द्या सरकारला.
हा कार्यक्रम आहे. हे कार्यक्रम चालत असताना आपण सगळ्यांनी एक दिलानं एक मनानं सर्व संघटना एका जागी येऊन या सरकारला याची जागा दाखवल्याशिवाय सोडणार नाही, एवढंच बोलतो.
शेतकरी इथं महत्वाचं आहे.
या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, अण्णाभाऊ साठे, संत तुकाराम महाराज, संत तुकडोजी महाराज. या देशामध्ये शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला धक्का लागत नव्हता. माझा शेतकरी आत्मदान करतोय, आत्महत्या करतोय. अरे या देशाचे, मला तुम्हाला सांगायचं, या देशाचे उपपंतप्रधान, उपराष्ट्रपती यांनी राजीनामा दिला गेलेला आहे. हे कशामुळे दिला गेलेला आहे? हे सरकार शेतकऱ्यांना शब्द देत आहे आणि पाठ फिरवत आहे. अरे या देशाचे पंतप्रधान यांना लाज वाटली पाहिजे की या देश, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित दादा, एकनाथ शिंदे, तुम्हाला लाजी वाटलं पाहिजे. शेतकऱ्याला शब्द देता आणि परत पाठ फिरवता. अरे काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये?
अरे काही तर लावा तिथं.
ज्यांनी शेतकऱ्याचे कर्जमाफीबद्दल बोललं तर त्याच्यावरती हल्ला करताय, शेतकऱ्यावरती बोललं तर हल्ला करताय. अरे गांडू बडवे रणचडो मर्दो के बेहाल, पतिवत्ता भूकन मारे पेडे काय चिनाल, अशी परिस्थिती महाराष्ट्राची करून ठेवली गेलेली.
अरे कुठेपर्यंत असणार आहे तुम्हाला? आम्ही शेतकऱ्याच्या मागण्या मागतोय, माझ्या शेतकऱ्याची कर्जमाफी मागतोय. अरे आम्ही तुम्हाला निवडून दिलेला आहे, आमची मोठी मागणी नाही. सरकार म्हणते आम्ही शेतकऱ्याला सांभाळतोय. अरे तुम्ही सांभाळायची आम्हाला गरज नाही. तुम्ही आमच्या शेतीमालाला भाव द्या, आमच्या शेतकऱ्याचं कर्ज माफ करा. अख्ख्या सरकारला मला महाराष्ट्रातला शेतकरी सांभाळेल. तुम्ही महाराष्ट्रात काय लावलंय? म्हणून या देशाच्या पंतप्रधान आणि मुख्यमंत्री यांना सांगणार, लवकरात लवकर शेतकऱ्याची कर्जमाफी माफ करावी आणि बच्चूभाऊच्या समोर शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करावी. एवढ्या या ठिकाणी बोलतो. जय जिजाऊ, जय शिवराय,
जय जवान, जय जवान.
जय किसान, जय किसान.
आज प्रहार संघटनेतर्फे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो चक्काजाम आंदोलन सुरू आहे, त्या चक्काजाम आंदोलनाला आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आम्ही जाहीर पाठिंबा देतोय. आणि हे जे आंदोलन आहे हे सर्वसामान्य शेतकऱ्याचं आंदोलन आहे, हे दिव्यांग बांधवाचं आंदोलन आहे, हे कर्मचारी, कष्टकरी आणि जे काही कामगार लोक यांचं आंदोलन आहे. आणि हे आंदोलन करण्यामागचा उद्देश हाच आहे की सरकारने जे खोटे आश्वासनं दिलेले आहेत आपल्या सर्वसामान्य जनतेला, त्या आश्वासनाची पूर्तता करावी आणि ती अंमलात आणावी, यासाठी हे आंदोलन आहे. मला सांगा तुम्ही की आपल्याला इलेक्शनमध्ये यांनी सांगितलं होतं सातबारा कोरा करू म्हणून. सातबारा कोरा करायचं तर काहीच केलेलं नाहीच आहे, पण उलट शेतकऱ्यांना कर्ज जे काढलेलं आहे ते भरा म्हणून ह्यांचं फोर्स चालू आहे, यांनी प्रेशर चालू आहे. शेतकऱ्यांची सक्तीची कर्ज वसुली हे करण्याचा प्रयत्न करत आहेत. बँक मॅनेजर डायरेक्टली जाऊन शेतकऱ्याला सांगतो की कर्ज भर नाही तर तुला आम्ही नोटीस पाठवूया, तुझ्यावरती आम्ही बोजा सोडूया. ह्या प्रकारचा अन्याय हा खूप असा अन्याय हा शेतकऱ्यावर सध्या चालू असल्यामुळे नाईलाजास्तव शेतकऱ्यांना पुन्हा एकदा रस्त्यावर उतरावं लागत आहे. आणि शेतकऱ्याचे शेतमालाला हमीभाव नाहीये. तुम्ही कर्जमाफीपेक्षा हमीभाव जरी दिला असता तरी शेतकरी कधी तुम्हाला कर्जमाफी मागितली नसती. शेतकऱ्याला 2005 पासून तुम्ही सत्तेत आहात, तुम्ही 2014ला सत्तेत आलात, त्यावेळेस सांगितलं होतं की शेतकऱ्याच्या सोयाबीनला हमीभाव हा 6,500 रुपये मिळाला पाहिजे, असं तुम्ही ओरडून ओरडून सांगितलेलं होतं. 15 वर्ष झालं तुम्ही शेतकऱ्याला हमीभाव तर सोडा, शेतकरी 3,500, 3,000, 4,000च्या वरी त्या शेतकऱ्याला सोयाबीनला भाव मिळालेला नाहीये. तुम्ही सांगता आणि प्रत्यक्षात अंमलात वेगळंच आणता. त्यामुळे आमची तुम्हाला विनंती आहे, आम्ही तुम्हाला भीक मागत नाहीये, आमच्या शेतमालाला हमीभाव द्या. आमच्या कष्टकरी गोरगरीब दिव्यांग बांधवाचं मानधन तुम्ही जे वाढवताय ते दुपटीने वाढवलं पाहिजे. मला सांगा, लाडकी बहीण योजना आणली, इलेक्शनच्या अगोदर आणली आणि त्यामध्ये तुम्ही सांगितलं की सरसकट सर्व बहिणीला लाभ मिळेल, आणि आता तुम्ही का कटछाट करताय? त्यावेळेस तुम्हाला लक्षात नाही आलं का की हे पात्रतेत बसतेत का नाहीये? तुम्हाला मतदान घ्यायचं होतं म्हणून तुम्ही ह्या योजना आणल्या आणि आता तुम्ही त्याच बहिणींना तुम्ही अन्याय करताय, अत्याचार करताय आणि त्यांचे अर्ज बाद करताय. हे सरळ सरळ जुलूम करण्याचं काम आहे. आणि माझी विनंती आहे की शेतकरी तर आत्महत्या करतच आहे, शेतकऱ्याच्या आत्महत्या चालूच आहेत, शेतकऱ्याबरोबर आता हे कंत्राटदार सुद्धा आत्महत्या करायला लागलेत. याचं कालचं उदाहरण आहे, हर्षल पाटील नावाचे आमचे एक इंजिनियर कंत्राटदार जे वाळवा तालुक्यातील तांदूळवाडी गावचे आहेत. मला सांगा, त्यांनी जलजीवन मिशन अंतर्गत गेली 2 वर्षाभरापूर्वी काम केलेलं होतं आणि त्यांचे 1 कोटी 40 लाख देयक हे गव्हर्नमेंट शासनाकडे आहे, हे तर त्यांनी दिलंच नाहीये. उपर हर्षल पाटलांनी 65 लाखाचं कर्ज बँकेकडनं काढलेलं होतं. त्या आर्थिक विवंचनेत हा कॉन्ट्रॅक्टर होता आणि काल त्यांनी स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. मला सांगा, त्यांचं एकट्याचं कुटुंब त्यावर चालत नव्हतं हो, त्यांच्या खाली हाताखाली करणारे कामगार होते, त्यांचे बाकीचे लोक होते, हे सर्वजण त्यांच्यावर डिपेंड होते. मला सांगा, त्यांना एक चिमुकली मुलगी आहे, काय त्या मुलीला झालं असेल आता, काय त्या मुलीवर बितलेली असेल. त्यामुळं मला त्यांना सांगायचं आहे की तुम्ही हे जे काय लोकांचे हे फसवे योजना करण्यापेक्षा तुम्ही शाश्वत काहीतरी जनतेसाठी करा, याची ही मागणी आहे शेतकऱ्यांची. त्यामुळं माझी सर्वांना विनंती आहे की आपण शेतकरी एकजूट, कामगार एकजूट अशीच ठेवून सातत्याने लढलं पाहिजे, तर हे सरकार वटणीवर येणार आहे. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.